नमस्कार मंडळी, आज आपण चाललो आहोत एका अद्वितीय स्थापत्याच्या आणि दिव्य कथेच्या जागेवर, खिद्रापूरचं कोपेश्वर मंदिर. मंदिराचा रस्ता अतिशय सुंदर आहे, निसर्गरम्य आहे. मंदिराच्या मुख्य रस्त्याजवळ आणि प्रवेशद्वारापासून सुमारे 100 ते 150 मीटर अंतरावर मोकळं मैदान आहे, जिथे कार, बाईक सहज पार्क करता येतात. मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार पूर्व दिशेला आहे, म्हणजे सकाळच्या सूर्यकिरणांनी मंदिरात पहिल्यांदा प्रवेश होतो. दरवाजाच्या आत गेल्यावर प्रतिकात्मक स्वर्गमंडप आहे, म्हणजे देवांशी जोडणारी जागा. मधला भाग खुला ठेवला आहे, जेणेकरून भक्त आणि देव यांच्यात थेट संबंध राहावा. गर्भगृहात दोन लिंग आहेत, एक शिवलिंग म्हणजेच कोपेश्वर आणि दुसरं विष्णुलिंग म्हणजे धोपेश्वर, आणि दोन्ही उत्तर दिशेला आहेत. येथे नंदी दाखचं नावच स्वर्गमंडप आहे, म्हणजेच देवांशी जोडणारी जागा. वरचं आकाश म्हणजे स्वर्गाचं प्रतीक आणि त्या दिशेने उघडलेली जागा म्हणजे देवाशी थेट संवाद. मंदिराची निर्मिती 12व्या शतकात शिलाहार राजाने केली. आख्यायिकेनुसार कोपेश्वर हे नाव कोप म्हणजेच राग या शब्दावरून आले. भगवान शिवाचा राग व्यक्त करणारी रूपे येथे आहेत. मंदिरात नंदीची मूर्ती नाही. अशी आख्यायिका आहे की नंदी माता सतीच्या वडिलांच्या घराकडे गेली आणि तिथे राहिली. येथे पोहोचायचे असेल तर कोल्हापूरपासून सुमारे 45 किलोमीटर अंतर, कोल्हापूर, शिरोळ आणि खिद्रापूर. कोल्हापूरवरून बस किंवा कारने सहज पोहोचता येते. ही दिव्यत्वाची अनुभूती घ्यायची असेल तर या मंदिराला नक्की भेट द्या आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.